नमस्कार मित्रांनो, लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर बाप्पाला आवडणारे Ukdiche Modak आज आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे. तर आता उकडीच्या मोदकाला लागणारं सारण तयार करून घेऊया. तर इथे मी 1 चमच तूप घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमच खसखस घेतलेली आहे, ती छान तुपात परतून घेऊया. त्यानंतर इथे मी काजू, बदाम, पिस्ता याची छान पावडर करून घेतलेली आहे, ती पण यामध्ये टाकूया आणि छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. त्यानंतर मी इथे एक नारळ घेतलेला आहे, त्याला छान खवून मी 2 वाटी याचा किस तयार करून घेतलेला आहे, ते पण छान आपण परतून घेऊया. त्यानंतर 2 वाटी नारळाच्या याला 1 वाटी गूळ छान बारीक चिरून घेतलेला आहे, ते पण छान मिक्स करूया. त्यानंतर आपण यामध्ये वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि 5 मिनिटं सारणाला छान असं शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आता आपलं सारण तयार आहे. तर गॅस मी बंद केलेला आहे आणि हे सारण आता आपण साईडला ठेवूया, छान याला गार करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला 2 चम्मच दूध पण टाकून घ्यायचं आहे, दुधामुळे पिठाला सॉफ्टनेस येतं. त्यानंतर इथे 1 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला छान उकळ आल्यानंतरच आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर मी इथे 2 वाटी पाणी घेतलेलं आहे, तर 2 वाटी तांदळाचं पीठ समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. तर असं पीठ मी टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं ढवळत राहायचं आहे, छान असं ढवळत राहायचं आहे जेणेकरून त्याच्या गुठळ्या तयार होणार नाही. तर इथे बघा छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, छान मिक्स झालेला आहे. आता आपण याला झाकून ठेवूया, 5 मिनिटं असं त्याला उकड येऊ देऊया. गॅस आता मी बंद करून घेते. आता 5 मिनिटांनंतर बघा इथे आपली उकड तयार झालेली आहे. आता इथे मी थोडंसं साईडला काढून घेते आणि बाकीची उकड तशीच आपल्याला झाकून ठेवायची आहे. तर इथे बघा थोडं पीठ मी घेतलेलं आहे आणि बाकीचं झाकायचं आहे तसंच, आणि याला छान असं आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला थोडं पाणी लावून घेतलेलं आहे आणि पीठ असं छान मऊसूत असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकता असे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. इथे मी 2 अंगठ्याला असं तूप लावून घेतलेलं आहे आणि छान असा modak आपल्याला असं पारी अशी करून घ्यायची आहे. तर इथे बघा छान काठाने छान याला पातळ असं करून घ्यायचं आहे. मध्ये जाडं राहिलं तर चालेल, पण काठाने त्याला छान छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. तर इथे पारी तयार झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला सारण भरून दाखवते आता. तसं सारण घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा पाण्याचा हात लावून छान याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर बघा इथे मी अशा प्रकारे छान अशा कळ्या पाडून घेणार आहे. एक बोटमध्ये आणि मागच्या दोन बोटांनी अशी चिमट काढून छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर तुम्हाला जमत नसेल तर थोडा पाण्याचा हात लावून तुम्ही छान कळ्या पाडून घेऊ शकता. आणि आता आपल्याला छान कळ्या एका दिशेने अशा करायच्या आहे आणि modak छान बंद करून घ्यायचा आहे. असं गोल गोल फिरवत फिरवत modak आपल्याला बंद करायचा आहे. तर हे बघा छान असा आपला शेप तयार होतो. तर बघा, आणि एक्स्ट्रा असं पीठ वरचं काढून घ्यायचं आहे आणि हा आपला modak इथे तयार झालेला आहे. तर आता मी तुम्हाला दुसरी पद्धत पण दाखवते modak बनवण्याची. त्यासाठी मी इथे परत एक गोळा घेतलेला आहे आणि याला आपण आता छान तांदूळाचं पीठ लावून घेऊया आणि याला तांदूळाचं पीठ लावून छान पारी तयार करून घेऊया. याला पण छान असं लाटून घ्यायचं आहे. काठे याचे पण छान पातळ ठेवायचे आहे. तर आता दुसरी ट्रिक्स काय आहे की एक ग्लास घ्यायचा आहे, त्याला असं उलटा करायचा आणि त्याला तूप लावून घ्यायचं आणि आपली पारी अशी ठेवून द्यायची. अशी पारी ठेवल्यानंतर आपल्याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. ही खूपच सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा सगळीकडे आपण अशा कळ्या पाडून घेणार आहोत. तर बघा तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा सर्व कळ्या पाडून घ्यायच्या आहे एकसारख्या. तर बघा आता हा modak मी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती छान असा झालेला आहे. तर यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया. तर इथे मी एक चमच सारण टाकलेला आहे, त्याला छान असं दाबून घ्यायचं आहे आणि मोदकाच्या छान अशा कळ्या बंद करून घ्यायच्या आहे. तर बघा अशा हलक्या हाताने सर्व कळ्या मी एका दिशेने करून बंद करून घेणार आहे. तर इथे बघा असं छान बंद झालेले आहे. तर बघा ग्लासाच्या साहाय्याने आपला modak छान असा तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व modak तयार करून घेतलेले आहे. आता आपण modak उकळण्यासाठी एका टोपामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण यावर एक चाळणी ठेवणार आहोत आणि या चाळणीला आपल्याला संपूर्ण संपूर्ण साईडने तूप लावून घ्यायचं आहे. तर तूप लावल्यानंतर आपल्याला एक एक modak असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे.
तर इथे बघा सर्व असे modak मी ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर याला केसर वगैरे टाकून छान सजवून घेऊया. सर्व मोदकावर मी केसर टाकून घेणार आहे. तर बघा आता सर्व मोदकावर केसर टाकून झालेलं आहे. यावर आता आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनिटे याला आपण उकड काढून घ्यायची आहे. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि 10 मिनिटं उकड काढल्यानंतर आपले modak तयार आहे. तर बघा याला चेक कसं करायचं आपले modak झाले की नाही ते. याला हात लावून बघायचं, जर आपल्या हाताला चिटकत असेल तर modak झाले नाही, जर चिटकत नसेल तर आपले modak तयार आहे. तर बघा अशा प्रकारे मी बाप्पाच्या आवडीचे modak तयार केलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्व modak तयार झालेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडले असल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.